तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बुऱ्हाणपूर -अशिरगड किल्ल्यातील औरंगजेबाचा खजिना लुटण्यासाठी हजारो लोकांची धावपळ. रात्रभर लोक घेत आहेत सोन्या सोन्याच्या खजिन्याचा शोध. मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील अशिरगड किल्ला परिसरात चौपदरी रस्त्याच्या बांधणीचे काम सुरू आहे. हा चौपदरी रस्ता तयार करताना काढलेली माती शेतात टाकण्यात आली. हे खोदकाम करताना काही महिलांना या मातीत नाणी सापडली. अशिरगड गावात व परिसरात ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली आणि खजिन्याच्या शोधात लोकांनी या रस्त्याच्या बाजूला मोठी गर्दी करून खोदकाम करायला सुरुवात केली. रात्रीच्या अंधारात शेकडो लोक, महिला, पुरुष, वृद्ध, लहान मुले बॅटरी व मशाली घेऊन त्या ठिकाणी पोहोचले. आधुनिक उपकरणाच्या साहाय्याने ते रात्री शेतात नाणी मिळवण्यासाठी खोदकाम करू लागले. छावा या चित्रपटातही बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील अशिरगड येथे मुघल सैनिक लुटून आणलेला खजिना जमिनीत खोदून पुरून ठेवत असत. हा सीन लोकांनी पाहिल्यानंतर त्यांचा दृढ विश्वास या गोष्टीवर बसला होता. त्यानंतर महिलांना नाणी सापडल्याची माहिती असणारा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर औरंगजेबकालीन सोन्याची नाणी मिळवण्यासाठी लोकांनी धावपळ करायला सुरुवात केली. यापूर्वीही सोन्याची नाणी मिळवण्यासाठी लोकांनी परिसरात शोध घेतला, पण प्रशासनाच्या कठोरतेमुळे हे उत्खनन थांबले होते. आता गव्हाचे पीक शेतातून काढण्यात आले आहे. त्या ठिकाणी रस्त्यातील रस्त्यासाठी खोदकाम सुरू आहे आणि या खोदकामातून जमिनीतून मातीबरोबर नाणी वर आल्याचे समजल्यामुळे नागरिकांनी ते मिळवण्यासाठी एकच गर्दी केली. अशिरगड मध्ये ऐतिहासिक खजिना दडला असल्याची स्थानिक लोकांची धारणा आहे. एका प्रत्यक्षदर्शनीने सांगितले की लोक लांबून लांबून खोदण्यासाठी आणि नाणे मिळवण्यासाठी येत होते. त्यांच्या हातात आधुनिक उपकरणेही होती. प्राचीन काळी सैनिक व लोक त्यांच्या जवळच्या मौल्यवान वस्तू जमिनीत गाडत, तेच खोदकामाच्या वेळी वर आले आहेत आणि काही जणांना सापडलीही आहेत. या बातमीने शेकडो लोक अशिरगड भागात खोदकामासाठी गेले. जयप्रकाश नावाच्या एका प्रत्यक्षदर्शीने धोकोट येथील लोक शो नाणी शोधण्यासाठी बुधवार व गुरुवार गुरुवारच्या मध्यरात्री अशिरगड शेतात पोहोचल्याचे सांगितले. येथे काही लोकांना पितळी नाणी सापडली. त्या नाण्यावर उर्दू आणि अरबी भाषेत काहीतरी लिहिलेले आहे. या ठिकाणी पूर्वी मुघल सैन्याची छावणी होती. अशिरगड हे ऐतिहासिक शहर होते. त्याची लोकसंख्या सात ते आठ लाख होती आणि त्याजवळच सराई नावाचे एक गाव आहे. इथे लष्करी छावण्या आणि घोड्याचे तबेले होते. सैनिक आणि सुभेदार युद्धानंतर परत आले तेव्हा ते बहुतेकदा लुटलेला खजिना शेतात खड्डे खोदून पुरून ठेवत असत.
लोकही लुटमारीच्या भीतीने जमिनीत खड्डे करून आपला खजिना लपवून ठेवत असत, जेणेकरून तो सुरक्षित राहावा, असे वडीलधारी मंडळी सांगते. यामुळे या परिसरात यापूर्वी अनेकदा सोन्याची नाणी मिळाली आहेत आणि अजूनही मिळतात असा लोकांचा दावा आहे. काही दिवसांपूर्वी महिलांनी पितळ आणि सोन्याची नाणी सापडली होती, ती मुघलकालीन असावीत. जिल्हा पुरातत्व संघटनेचे सदस्य डॉक्टर मनोज अग्रवाल यांनीही अशिरगड परिसरात नाणी सापडतात. हा संपूर्ण परिसर सत्तेचे मोठे केंद्र होते. येथे राजा आशा अहिर हे मेंढपाळाचे नेते होते आणि इथे इंग्रजाची सत्ता, नादिरशहा, नासिर फारुकी, अकबर यांचेही वर्चस्व होते. त्यावेळी बँका नसल्यामुळे जमिनीत खड्डा खणून खजिना लपवला जात असे. त्यामुळे जुन्या काळातील नाणी येथे सापडतात. ती फक्त सोन्याचीच आहेत का याबद्दल मतभेद असू शकतात, असे अग्रवाल यांनी म्हटले आहे.
बुऱ्हाणपूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या घटनेबद्दल बोलताना काय सांगितले?
असीरगढ़ में एक खेत का बताया और अफवाह के बारे में बताया है। कुछ लोगों का मूवमेंट जो आप बता रहे हैं उसको वेरीफाई करते हैं। अभी तक कोई ऐसी बहुत गंभीर तरह की कोई सूचना प्राप्त नहीं, किंतु आपकी सूचना को वेरीफाई करेंगे और अगर कोई ऐसा मूवमेंट होगा उसको प्रतिबंधित भी करेंगे और उनसे पूछताछ करेंगे किस संबंध में और जो भी वैधानिक कार्य होगा।
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.